हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे खूप दिवसानंतरच्या आपल्या या ब्लॉगमध्ये. इथं बघा हा राणा रुसून बसलेला आहे, कारण की नाना दुकानी गेले त्याच्या काकांना सोडायला आणि नानाने त्याला नेलं नाही म्हणून तो रडत होता. आणि आता मी त्याला मग बाहेर घेऊन चाललेली आहे. तर आज आमच्या इथली गल्लीतली दिंडी येणार आहे, पालखी येणार आहे. तर त्याच्यामुळे मग ज्या बायका आहेत ना त्या अशा एकत्रितरित्या भाकरी करतात. भाजी वगैरे जे आहेत ना ते पालखीतर्फे जे आचार्य असतात ना तेच करतात, पण भाकरी सगळेजण मिळून करतात. तर त्याच्यामुळे आई गेलेल्या आहेत पुढे, भाऊजी आलेत म्हणून राधिका घरी थांबलेली आणि मी इथं राणाला घेऊन चाललेली आहे. संध्याकाळी सगळ्यांनी छान छान मस्त मस्त मेकअप करायचा, नटायचं पटायचं. आणि राणासाठी आम्ही छान दिंडी स्पेशल ड्रेस आणलेला आहे, तर तो ड्रेस संध्याकाळी राणा घालणार आहे. आणि आता काही कामच करायचं तर त्याच्यामुळे मी काय रेग्युलर साडीवरती चाललेली आहे. आता भाकरी करायच्या, आता खरं तर ऊन झालेलं आहे, पावसाचे दिवस आहेत, पण आज वातावरण छान असं फटकलेलं आहे. वारकऱ्यांचे पण मग थोडेसे कमी हाल होते. मग आता भाकरी करतो, मग नंतर चार पाच वाजता ते भाजी वगैरे त्यांची होईल आणि मग नंतर संध्याकाळी दिंडी एक पाच सहाच्या दरम्यान येते. चला जायचं रानू, लांब वाजते. हां चला. आज येणारी दिंडी ही सामूहिक अशा पद्धतीची आहे. संपूर्ण गल्ली त्या दिंडीचं स्वागत करते. त्यासाठी त्याच्यासाठी जो स्वयंपाक वगैरे लागतो त्याचा सगळा जो खर्च आहे तो एकत्रितरित्या केला जातो. आणि सगळ्या गल्लीतल्या बायका इथं तुम्ही बघू शकता भाकरी करण्यासाठी सुद्धा दोघी दोघींच्या जोडीनी बसलेल्या आहेत. मस्त चुलीवरची भाकरी, त्याचबरोबर संध्याकाळी आमटी केली जाणार आहे, तर त्याच्यासाठीची डाळ इथं या पातेल्यामध्ये शिजवलेली आहे आणि त्याच्यासोबत मस्त असा ठेचा, तर अशा पद्धतीचा हा गावरान बेत आखला जाणार आहे. इथं या चुलीवरती तुम्ही बघू शकता आम्ही दोघी. पाचच्या दरम्यान झालेला आहे, ह्यांना यायला पण आज उशीर झाला. आणि इथं बघा राणा आमचा अर्धवट तयार झालेला आहे आणि हा राणाचा झेंडा वारीत जाण्यासाठी त्यांनी आणलाय, पंढरपूरला जाण्यासाठी.
मला पादे, मग मी तुला देते लांगोली. हा पादे, पादे आधी पादे. इकडे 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 माया कर, आजी कर.
झेंडा हाणला. <laughs> बघा ही बघा आमच्या रानू, आणि रानू झेंडा घेऊन उभारलेला आहे.
हो पाऊस यायला लागला.
राणा चला, पाऊस आला, चला लवकर दिंडी घ्यायला.
अरे देवा.
आणि गेल्या वर्षी पण सेम ह्याच वेळेस पाऊस यायला सुरुवात झालती आणि आता पण. आर्यनला रांगोळी येते काय? राणा कुठं चालला तू? उयू झेंडा. हा इकडे सईची गडबड चालली आहे रांगोळीसाठी. सई सगळे नसायची नाही का? इथं आम्ही तयार झालेलो आहेत दिंडीची वाट बघण्यासाठी, पण दिंडी यायला आणखीन बराच वेळ आहे, अर्धा तास वेळ आहे आणखीन. तोपर्यंत इथं आम्ही या बच्चे कंपनी सोबत वाट बघत बसलो.
रानू पाऊस यायला लागला. अरे देवा. हा मी आणि राधा इथं आडोशाला उभारले रानूला घेऊन. आणि रानाने आता झेंडा ठेवून दिले, आता कलर घेतले हातात. आणि पाऊस यायला लागला. गेल्या वर्षी पण असंच झालं, नेम दिंडी यायच्या वेळेस पाऊस आलता. मग पाऊस आला ना सगळी मजा अशी निघून जाते, कारण की ते जे खेळ असतात ना मग ते खेळत नाहीत, ते पटकन मग इकडं तिकडं होतं. हो की नाही रे रानू?
इथं आलाय पाऊस.
पाऊस आलाय ना?
इथं आलाय पाऊस.
हा आमच्या इथं आलाय म्हणा पाऊस.
कुठं आलाय?
ठीक आहे हो पाऊस आहे का?
आहे.
रानू कसा दिसतोय सांगा बरं का.
नेट मीच
ग्लेज.
सगळे घेतले.
जय श्रीराम म्हण रानू.
नको.
का?
नको.
हा छान छान.
तुला नाही गंध.
मला टिकली आहे. हम्म. पाऊस वर वर वाढतोय आणि आम्ही इथं दुसऱ्यांच्या घरी अडकून बसलोय. <laughs> हा पाऊस गेलाय आणि दिंडीतली जी पुढची माणसं आहेत ना ते हळूहळू पुढे यायला लागलेले आहेत. आणि आमची मला असं वाटतं जे आवाज येतोय ना तो आमच्याच दिंडीचा येतोय. आणि इथं राणा परत एकदा तयार झालेला आहे. डबडून आलं, ह्याला लय आवडतं. आणि सईचा ड्रेस चेंज केला एवढ्या सगळ्या वातावरणामध्ये. ते सई मोकळा बॉक्स आहे. हा काय? हा हो का, आता वाजवायचेच आहे.
नाही मम्मा.
बरं घे घे, हात हात राहू दे, त्या रोहन मामाला दे तिथे गेल्यावर. आता इकडे जाताना ना आवाजच आला नाही.
मग काय
आई घरी आल्यावर म्हणले आपण, म्हणलं आता नसते होत निसून. चला
आता छान.
<laughs> भाकरी करून काळ्या झालेल्या बायका आता गोऱ्या झाल्या का?
होय थोडा का होईना. अगं मला इतकं वाईट वाटेल, पाऊस यायला लागला.
<laughs>
अगं आता बघ ना.
त्या विठ्ठल आपला टाळच सापडला ना. इतर वेळेस आता झेंडा घेऊन फिरत होत. राणाला इथं उभा करायचंय. राणा कुठं?
माझं टाळी.